नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ विशेष मेथीच्या तिखट कापण्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. फार झटपट बनवून तयार होतात, खायलाही फार स्वादिष्ट लागतात. चला तर मग वळूया आजच्या चटपटीत रेसिपीकडे. recipe शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, ट्राय करा, कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण आणि पाव वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा धने जिरे पावडर टाकून घेतलेली आहे आपण. आता इथे एक चमचा ओवा सुद्धा टाकून घ्यायचा आहे. एक वाटी आपण बारीक चिरलेली मेथी, अर्धी वाटी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे. आता हे पांढरे तीळ आहे, हे दोन चमचे टाकायचे आहे इथे, याच्यामुळे फार छान स्वाद येतो आपल्या कापण्यांचा. हे लसूण मिरची आणि जिऱ्याची पेस्ट आहे. पाच सहा मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, एक चमचा मीठ टाकून आपण ही पेस्ट केली होती. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि येथे चार चमचे तेल टाक गर कडकडीत गरम करून तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे छान असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आपण गरम गरम टाकलं होतं येथे, त्यामुळे हात भाजण्याची शक्यता असते. आता हे थोडंसं थंड झालं की आपण हातानेच ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. सर्व पिठाला तेल व्यवस्थित लागेल या पद्धतीने आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. फार खुसखुशीत कापण्या होतात ह्याच्या. आषाढामध्ये प्रत्येक घरोघरी असे तळणीचे वेगळे वेगळे पदार्थ केले जातात. तर हा पदार्थ करायलाही फार सोपा आहे आणि खायलाही फार स्वादिष्ट आहे. मिनिटात बनवून तयार होतो. हे बघा, छान असं आपण सर्व तेल असं पिठाला लागेल या पद्धतीने मिक्स करून घेतलंय. आता थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ छान असं आपल्याला घट्ट असं भिजवायचं आहे. हे बघा, आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण ह्याला दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवून देणार आहोत, म्हणजे छान हे भिजेल आणि भिजलं की आपल्या ज्या कापण्या आहेत त्या छान होतील.
आता हे लाटायला घेऊया आपण, कापण्या करायला घेऊया दहा ते पंधरा मिनिटानंतर. असे छोटे छोटे आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहे, पिठाचे उंडे करून घ्यायचे आहे. चपातीला घेतो त्याप्रमाणे आणि छान असं हाताने चपट करायचं आहे दाबून. आता ह्याला थोडंसं खालून पीठ लावून घ्यायचं आहे किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि छान अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. हळूहळू हळूहळू आपण याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हे फार जाड लाटायचे नाही आपल्याला, जाड राहिले की ते आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. आता पोळी लाटून झाल्यावर यावर थोडेसे असे आपण पुन्हा तीळ टाकून घेऊया. तिळामुळे ह्याची टेस्ट फार छान येते. आणि पुन्हा एकदा आपण याला लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे तीळ त्या पोळीला चिकटून बसतील, आपले तेलात पडणार नाही. हे बघा, आपली छान अशी पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे. साईडच्या कडा सुद्धा आपल्याला पातळ ठेवायच्या आहे, बिलकुल ही पोळी आपल्याला आपली जाड राहता कामा नये. हे बघा, पोळी आपली लाटून झाली. आता चाकूच्या साहाय्याने आपण ह्याच्या छान अशा आपल्या आवडीप्रमाणे कापण्या करून घेऊया. चारही साईड आपण अशा कट करून घ्यायच्या आहे, म्हणजे ज्या कापण्या आपण कट करून घेणार आहोत त्या सर्व एका साईजच्या होतील. हे बघा, शंकरपाळ्यासारख्या किंवा चौकोनी आपल्याला जसा आकार आवडेल त्या, त्या आकारामध्ये आपण येथे कापण्या कट करून घ्यायच्या आहे. आता चाकूला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे काय होईल, जे पीठ आहे ते चाकूला चिकटणार नाही आणि आपल्याला पटपट आपल्या ह्या कापण्या ज्या आहेत त्या छान अशा व्यवस्थित कापल्या जातील. बघा, आता मी येथे शंकरपाळ्याचा आकार देऊन घेणार आहे याला. किती छान अशा आकाराच्या कापण्या तयार झालेल्या आहे, आपण बघू शकता येथे. आता तेल गरम करायला ठेवायचं आहे. छान असं तेल गरम करून झालं की मग आपण ह्या एक एक करून अशा तेलामध्ये टाकून घेऊया. नंतर आपल्याला गॅस हा मीडियम करायचा आहे, कारण गॅस जर आपला मोठा असेल तर त-, ह्या पा-, लगेच लाल होण्याची शक्यता असते कापण्या. छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहे. हे बघा, इतक्या छोट्या असताना सुद्धा या अशा टम्म फुगलेल्या आपल्याला दिसत असतील. खायलाही फार स्वादिष्ट लागतात आणि झटपट बनवून तयार होतात. किती छान कलर आला आहे कापण्यांना आपल्याला दिसत असेल येथे, आणि सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे. मेथीमुळे फार टेस्टी लागतात आणि आठ ते दहा दिवस आरामात टिकतात या. हे बघा, छान आपण पीठ घट्ट मळून घेतलं, छान तळून घेतलं की भरपूर दिवस टिकतात. हे बघा, झटपट आपल्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहे. नक्की ट्राय करा. recipe कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या recipe आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.